सुंदर फक्त कुंकू सर चांगले ना.
हा चांगला संकेत नाहीये सर. राकेश वेगवेगळे डाव आखत आहे. अर्णवला मारण्यासाठी ते सगळे डाव ईश्वरी कशा पद्धतीने उधळून लावत आहे. त्याचबरोबर ईश्वरी आणि अर्णव या दोघांमधला रोमांसही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर भाऊबीजेचा दिवस आहे, अर्णव हा त्याच्या ताईला छान असं गिफ्ट देणार आहे. तर हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे ईश्वरी अर्णवला सांगत असते, खरंच सर तुम्ही आज खूप बढिया गिफ्ट दिलं, खूप भारी वाटलं मला. नाही जे मला कळतच नव्हतं की काय होणार आहे, पण आज तुम्ही जे काय केले ना ते पाहून खरंच मी खूप खुश झाले. ईश्वरीला खूप छान वाटत असतं. फायनली तिला छान असं गिफ्ट अर्णवकडून मिळालेलं आहे आणि ते गिफ्ट म्हणजे साधं सुद्धा नाही, तर राकेशला तिच्या पायाशी आणलेलं आहे. इतके दिवस झालं जो राकेश तिला त्रास देत होता वारंवार, त्या राकेशला तिच्या पायाशी आणलेला आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, पण अर्णव सर, तेव्हा अर्णव म्हणतो मी तुला गिफ्ट दिले, मग मला रिटर्न गिफ्ट तर पाहिजेच ना. तेव्हा ईश्वरी म्हणते काय पाहिजे तुम्हाला, बोला ना, जे मागाल तर ते देईल मी, असं ईश्वरी अर्णवला सांगत असते. तेव्हा ईश्वरीला अर्णव म्हणतो की नक्की? तेव्हा अर्णव म्हणतो की ईश्वरी म्हणते की हो. मग अर्णव म्हणतो की सांगू? तेव्हा ईश्वरी म्हणते सांगा ना, काय पाहिजे तुम्हाला रिटर्न गिफ्ट म्हणून. अर्णव म्हणतो की आज रात्री, असं बोलायला सुरुवात करतो. ईश्वरी हादरलेली असते. आज रात्री झोपताना, आणि ईश्वरी अर्णवकडे पाहते. आणि ईश्वरीला कळत नाहीये की अर्णव मला काय मागणार आहे नक्की, असं असं कोणतं गिफ्ट आहे जे अर्णव सर मला मागणार आहेत, हा विचार ईश्वरी करत असते. आणि त्याच वेळी अर्णव रात्र तिला सांगत असतो की आज रात्री झोपताना जो पडदा आहे ना मधला, तो व्यवस्थित लाव आणि नीट झोपून जा, तुझ्या ओढण्यांचा पडदा. आणि ईश्वरी हसायला सुरुवात करते. खरं तर ईश्वरीला वेगळंच काहीतरी वाटलं होतं आणि अर्णवने मात्र तिची मस्करी केलेली असते. ईश्वरी गिफ्ट द्यायला तयार होते, कारण आज तिला अर्णवने जे गिफ्ट दिलेलं होतं ते खूप छान होतं, त्यामुळे ईश्वरीची पूर्ण तयारी होती कोणतंही गिफ्ट देण्याची. इथे मात्र ईश्वरी खुश होते आणि स्वतःच अर्णवच्या आठवणीमध्ये हरवून जाते, कारण अर्णवबद्दल तिला जे काही वाटत असतं ते मात्र खूप भारी असतं. ती खुश झालेली असते, तिला आनंद झालेला असतो. मग तिला अर्णव बरोबरच्या आठवणी आठवतात. म्हणजे अर्णवने जेव्हा दागिने घालायचे होते नवरात्रीमध्ये, तेव्हा सुद्धा अर्णवने कशा पद्धतीने दागिने घातले होते हे सगळं तिला आठवत असतं. आणि त्यासोबतच ती विचार करत असते की एवढ्या छान पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या आणि ती खुश होते. त्याच वेळी इकडे ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर खूप ग्रेट आहेत, त्यांनी आज करून दाखवलं, हे मात्र ईश्वरीला भारी वाटत असतं. त्याचबरोबर ईश्वरीच्या हाताला जेव्हा भाजलेलं होतं तेव्हा अर्णव त्याच्यावरती जी फुंकर मारत होता, त्यासोबतच ईश्वरीला ईश्वरीसोबत ईश्वरीने जागी राहावी यासाठी अर्णवने ईश्वरीसोबत केलेला डान्स, या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. ती मात्र जाम खुश होत असते. ती म्हणत असते की खरंच मी नशीबवान आहे, अर्णव सरांसारखा नवरा मला मिळालेला आहे, आणि गालातल्या गालात हसत असते. इकडे ईश्वरीला प्रत्येक क्षण आठवत असतो, अर्णव तिच्यासाठी योग्य कसा आहे हे तिला जाणवत असतं. खरं तर सुरुवातीला ती अर्णववरती एवढी रागवायची, पण जेव्हा नवरात्रीच्या वेळेस राकेश घरी आला तेव्हा सगळे ईश्वरीचे गैरसमज दूर झाले आणि तिला कळलं की अर्णवने लग्न तिच्यासाठी तिच्यासोबत कशासाठी केले. ह्या गोष्टी एका क्षणात अगदी धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ झाल्या. अर्णव किती चांगला आहे हे तिला जाणवू लागलं.
खरं तर ईश्वरी खूप खूप छान आहे, तिच्या डोक्यात जे काही चालू असतं ते ईश्वरी खूप छान पद्धतीने बोलत असते, हे सगळं आपण पाहतो. आणि मग इकडे ईश्वरीला महत्वाचा प्रसंग आठवतो आणि तो म्हणजे राकेशने तिचे पाय धुतलेले असतात आणि राकेश तिच्या पाया पडलेला असतो. इकडे राकेशला सुद्धा तीच गोष्ट त्रास देत असते. रूम मध्ये एक कलश असतो. अंजली खूप खुश असते. अंजली म्हणत असते की खरंच आज मी खूप खुश आहे, आजचा दिवस ओव्हरऑल खूप चांगला होता. आणि मग राकेशला मात्र राग येत असतो. त्याला माहिती असतं की अर्णवने हे माझ्या विरोधात केलेलं कांड आहे. तेव्हा अंजली म्हणते की खरंच खरंच खूप चांगली गोष्ट घडली आहे. तुम्हाला माहिती आहे का आज हे काही झालेलं आहे ना त्याच्यामुळं एवढं छान झालंय ना, तुम्हाला पण देवीचा आशीर्वाद मिळालेला आहे, तुम्हाला पण या सगळ्या गोष्टी अगदी छान वाटत आहेत असं ती राकेशला सांगते. तेव्हा मात्र राकेश म्हणत असतो की अंजली तू झोप, मला थोडंसं काम आहे, मला एक चार पाच मेल करायचे आहे, ते मेल मी आधी करून घेतो, मग बाकीच्या गोष्टी बघूया असं राकेश अंजलीला सांगतो. तेव्हा अंजली म्हणते की ठीक आहे. मग राकेश तिथून निघालेला असतो. अंजली म्हणते तुम्ही बाहेरच चालला आहात तर हा कलश जो आहे ना तो जाताना तेवढा घेऊन जा. राकेशला खरं तर खूप राग आलेला असतो. तो कलश तो हातात घेतो आणि त्याला आठवतं त्याने ईश्वरीचे पाय धुतलेले. त्या कलशावरती कुंकवाचे नाव असतात, ते सगळे हाताने ते कुंकू पुसायला सुरुवात करतो. त्याला ही गोष्ट खरं तर खूप त्रासदायक ठरलेली असते. त्याला आवडलेलं नसतं जे काय झालेलं आहे, त्याचा त्याला राग येत असतो आणि त्याचं असं म्हणणं असतं की नाही हे त्या अर्णवमुळे झालेलं आहे आणि आता हा राकेश जो आहे तो सगळ्या गोष्टींचा बदला घेणार आहे, अगदी व्याजासहित बदला घेणार आहे. मी काय करू शकतो ना अर्णव तुला माहित नाहीये, बघ आता. आणि तेव्हा अर्णवने त्याला सांगितलेलं असतं की कसं वाटलं, म्हणजे उतरला का माज या भाषेत अर्णवने त्याला बोललेलं असतं. आणि आता मात्र राकेश पाहतच राहतो, कारण राकेशला कळत नाहीये की आपण काय करतोय, गोष्टी कशा पद्धतीने करतोय ही गोष्ट त्याला माहित नव्हती आणि त्याला फक्त सूड घ्यायचा आहे. आणि मग त्याच्या हाताला जे कुंकू लागलेलं असतं तेवढ्यातच त्याच्या फोनवरती कोणाच तरी फोन येत असतो, तो फोन तो कट करतो आणि स्वतःच्याच फोटोला त्या कुंका कुंकू जो लागलेल्या हाताचं ते लावतो आणि म्हणतो की राकेश तू हरलास आज, खरंच मला ना कळतच नाहीये तू अशा पद्धतीने काहीतरी करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण राकेश तू आज हरला आहेस असं स्वतः स्वतःला म्हणू लागतो. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी तयार होत असते. तेवढ्यातच अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णव म्हणतो की अजून झाली नाही तयार, ते युज्वली बायकांना तयार व्हायला खूप वेळ लागतो ना, म्हणून म्हणलं अजून तर तयार नाही झालेली. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो का, म्हणजे आम्हा मुलींना बायकांना तयार व्हायला वेळ लागतो. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे पाहत असते, अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो. त्या दोघांचं खूप छान असं ट्युनिंग असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते झालं, आज मी ठरवलं होतं दिवाळीचा दिवस आहे, एवढा चांगला दिवस आहे, भांडायचं नाहीये, पण शेवटी या भडकूचंदने भांडायला सुरुवात केलेलीच आहे असं ईश्वरी अर्णवला बोलते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की म्हणजे, तेव्हा ईश्वरी म्हणते की मग काय झाली ना सुरुवात. तेव्हा ईश्वरी म्हणते की बरोबर आहे, तुम्ही तेच करू शकता ना, कारण मला असं वाटत होतं की आजचा दिवस खूप छान जाईल, पण तुम्ही उठल्या उठल्या सुरुवात केलेली आहे भांडायला, कारण तुम्हाला ते खूप छान जमतं.
असं इकडे ईश्वरी अर्णवला सांगत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की काय झालं आता? आणि पुन्हा ईश्वरी भांड भांड भांडते तेव्हा अर्णव तिच्याकडे पाहत असतो. ईश्वरीला तो म्हणतो की तू पण काय कमी आहेस का? तू पण मिसेस भडकूचंदच आहे, तुला पण तसंच नाव दिलं पाहिजे. खरं तर ना तू मिरची आहेस मिरची, तुला ना तसं नाव दिलं पाहिजे, एकदम तिखट. ईश्वरी म्हणते नाही नाही, मी तिखट वगैरे नाही आहे, मी तर ना इंदोरी मिठाईसारखी गोड आहेस असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की काही गोड वगैरे नाहीयेस, तू तिखटच आहेस आणि तुला वाटतं फक्त की तू गोड आहेस, पण नाही, तू किती तिखट आहे ना ते मला विचार, असं अर्णव ईश्वरीला सांगत असतो. ईश्वरी म्हणते काय मी तिखट आहे आणि तुम्ही तुम्ही काय आहात? तुम्ही तर महाल, अजून त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी आहात, मला तिखट म्हणायचं नाही असं म्हणत ईश्वरी भांडत असते. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे पाहून हसत असतो. ईश्वरीला कळतच नाहीये की मी भांड भांड भांडते आणि हा माणूस माझ्याकडे पाहून का हसतोय, ही गोष्टच ईश्वरीला माहिती नसते. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे पाहून हसतो आणि त्यानंतर तिचं बोलणं काही केलं थांबत नाहीये म्हणून अर्णवने एक गोष्ट केलेली असते, ती म्हणजे तो ईश्वरीच्या ओठांवरती बोट ठेवतो आणि तिच्याकडे पाहत राहतो. तेव्हा मात्र तो तिला म्हणतो की तुला माहितीये का, तू टिपिकल बायकोसारखी भांडायला लागलीस माझ्याशी. आणि मग मात्र ईश्वरी हसायला सुरुवात करते. ईश्वरीला असं वाटत असतं की ती भांड भांड भांडते आणि अर्णव सर असे का करतात, एवढंच तिला वाटलं होतं. परंतु आता मात्र तिला खात्री पटलेली असते की नाही, हे सगळं जे काय आहे ते थोडंसं वेगळं आहे आणि ती खरंच बायकोच्या हक्काने अर्णव बरोबर भांडते ही गोष्ट तिला सुद्धा खूप जाणवलेली असते, म्हणून ती अर्णवकडे पाहत राहते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णव यांचं जे नातं आहे त्याच्यामधलं जे बॉन्डिंग आहे ते खूप छान पद्धतीने चाललेलं आहे. म्हणजे ईश्वरी अर्णव एकमेकांना समजून घेतात, त्याचबरोबर त्यांना जे काय हवं आहे, जी भांडणं आहेत ते अगदी छान पद्धतीने सोडवतात. हे सगळं चाललं. आता ईश्वरी गालातल्या गालात हसत असते, कारण अर्णव तिला म्हणालेला असतो की तू बायकोसारखं भांडत आहे आणि त्या गोष्टीमुळे ती खरंच खूपच खुश झालेली असते. त्याचबरोबर आज भाऊबीज आहे, मामा इकडे डिस्टर्ब झालेले असतात. तर अर्णव तिथं आलेला असतो आणि मामाला म्हणतो काय झालं? मामा म्हणतो की सात्विका ताई एवढं सगळं सगळ्यांसाठी करायची, प्रत्येक सण ती आनंदाने करायची, कधीच कोणाला काही कमी पडू द्यायची नाही. पण आता मात्र मला ना कळतच नाहीये, मी तिचा भाऊ होतो, प्रत्येक वेळेस ती मला ओवाळणी द्यायची, मी तिला म्हणायचो की मी तुला ओवाळणी देईल, पण ती मात्र ऐकायची नाही. ती मला म्हणायची नाही, ओवाळणी तर मीच देणार आहे अशा पद्धतीने ती मला सांगायची आणि मला ओवाळणी द्यायची, पण मी मात्र तिला ओवाळणी देऊ शकलो नाही. आणि त्याचबरोबर आता बघितलंच ना, मला वाटलं होतं ती भाऊबीज येईल, मी तिला ओवाळणी दिलेली असेल, पण ती भाऊबीज आलीच नाही, मला कळत नाही अर्णव. मामा म्हणतो की ठीक आहे. आज अर्णवने मामाच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. तेव्हा मात्र मामा अर्णवला म्हणतात की ठीक आहे, आले लक्षात माझ्या, डोळ्यात पाणी आणायचं नाही. आणि अर्णव बोलत आहे. तेव्हा मात्र इकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही मा अंजलीच्या रूममध्ये आलेले असतात. त्याच आधी अर्णव अर्णवसाठी एक स्पेशल मिठाई आणलेली आहे असं राकेशने सांगितलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की अर्णव आला की त्याला ही मिठाई भरू. तेच आणायला मी गेलेलो होतो. इकडे अर्णवला सुद्धा तोच प्रश्न पडलेला असतो की हा राकेश कुठे गेलेला होता, पण राकेश तर आलेला आहे, पण राकेश एक महत्वाचं काम करायला गेलेला होता तो म्हणजे त्याने अर्णवला संपवण्याचं ठरवलेलं असतं आणि त्यासाठी तो गेलेला होता. आता अर्णवला आल्यावर ही स्पेशल मिठाई तू खाऊ घाल असं अर्णवच्या बाबतीत राकेशने आवर्जून सांगितलेलं असतं. बिचाऱ्या अंजलीला काहीच माहित नसतं. आता अंजली अर्णवला ओवाळत असते तेव्हा राकेश मात्र मोबाईल काढून त्याच्यामध्ये फोटो कॅप्चर करत असतो आणि त्याच वेळी इकडे अंजली मात्र राकेशकडे पाहते आणि तिला वाटत असते की खरंच काढताना फोटो काढा आणि ईश्वरीचं लक्ष जातं, कारण हा राकेश जो आहे तो म्हणतो की कसं आहे, काही आठवणी असल्या पाहिजेत ना, काय माहिती आजचा दिवस परत परत येईल नाही येईल, हा पुन्हा येईल नाही येईल असं म्हणत राकेश स्वतःच काहीतरी बोलतोय. ही गोष्ट मात्र लक्षात आलेली असते आणि आता मात्र ईश्वरीच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. ईश्वरीला कळलेलं असतं की काहीतरी गोंधळ आहे, म्हणून तर हा राकेश अशा पद्धतीने बोलत आहे. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशकडे पाहते तेव्हा अंजली सुद्धा म्हणते की हो हे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा राकेश म्हणतो तसं नाही ग, म्हणजे मला सांग ना, एकदा चिंटू गेला की परत येतो का तो, म्हणून म्हणतोय. ईश्वरी आणि अर्णव दोघांनाही कळलेलं असतं की राकेशचा बोलण्याचा उद्देश काय आहे, तो कशामुळे असा बोलत आहे, हे सगळं त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यासोबतच इकडे अर्णव हा पाहत असतो. राकेश म्हणत असतो की खरंच मी जे सांगतोय ना ते अगदी बरोबर आहे, कारण काही सांगू शकत नाहीये की काय होणार आहे. त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता तिथे आहे आणि अर्णवला तो सांगतो की ही स्पेशल मिठाई आहे, खास तुझ्यासाठी आणलेली आहे. त्याचवेळी ईश्वरीने अंजलीने तो मिठाईचा बॉक्स खोललेला असतो, त्यातली मिठाई अर्णवला भरवत असते. अर्णवचं ऑप्शन झालेलं असतं आणि त्याला ती मिठाई भरवत असते आणि जेव्हा ती अर्णवला मिठाई भरवते तेव्हा मात्र राकेश पाहतच राहतो, कारण राकेशला माहिती असतं की त्या मिठाईमध्ये काय आहे, ती मिठाई भरवल्यानंतर काय होणार आहे या गोष्टीची जाणीव राकेशला असते. आणि अंजलीने ती मिठाई अर्णवला भरवलेली आहे आणि त्याच वेळी इकडे अर्णव मात्र तो जो लाडू असतो तो अंजलीने अर्धा भरवलेला असतो, त्यानंतर राहिलेला लाडू तो हातात घेऊन खातो आणि तेव्हा त्याला त्रास व्हायला लागतो. तो म्हणत असतो ताई मला कसतरी होतंय, माझ्या घशात कसतरी होतंय असं तो सांगत आहे. आणि त्याच वेळी ईश्वरी म्हणते अर्णव सर काय होतंय तुम्हाला, अर्णव सर काय होतंय? अर्णवचा आवाज बंद झालेला असतो आणि ईश्वरी आणि अंजली दोघीही अर्णवला तिथे उठवत असतात, त्याला काय होतंय ते पाहत असतात, परंतु इकडे अर्णव मात्र खाली पडतो. अर्णवला त्रास व्हायला लागलेला असतो आणि त्याचबरोबर अर्णव मात्र खाली कोसळलेला असतो. ईश्वरी खूप रडत असते, अंजली रडत असते आणि ईश्वरी राकेशकडे पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतो अर्णव सुद्धा राकेशकडे पाहत असतो. म्हणजे एवढा सगळा घाणेरडा डाव ह्या राकेशने आखलेला असतो. दोघी अर्णवकडे पाहतात, अर्णव खाली कोसळलेला असतो. अर्णवला कळत नाहीये की त्याला काय होतंय, पण त्याच्या हे मात्र लक्षात आलेलं असतं की त्या मिठाईमध्ये काहीतरी मिक्स केलेलं होतं. तेव्हा राकेश म्हणत असतो की आता आनंदी तर फक्त या घरात मी राहणार आहे, कारण हे घर इथलं सगळं माझं आहे, कारण मिसेस इंदोर मिस मिस इंदोरी जिलेबी ही माझी होणार आहे. या गोष्टीसाठी हा सगळा डाव त्या राकेशने आखलेला असतो आणि पुन्हा तो भानावर येतो तर हे त्याला पडलेलं स्वप्न होतं. म्हणजे अर्णवला काहीही झालेलं नाहीये, तर हे राकेशला पडलेलं स्वप्न होतं. तेव्हा ईश्वरी राकेशकडे पाहत असते. राकेशचं जे वागणं आहे ते ईश्वरीला जाणवत असतं, काहीतरी असं चुकीचं घडत आहे. आणि मग इकडे ईश्वरी जेव्हा अंजली राकेशने आणलेली जी मिठाई आहे ती अर्णवला खाऊ घालत असते तेव्हा ईश्वरीने अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवून त्याला खुणवलेलं असतं की सर हे खाऊ नका, कारण त्यांना दोघांनाही माहिती आहे की राकेश कुठल्या क्षणी काय करू शकतो, कशात काय मिक्स करू शकतो, गोष्टी कशा पद्धतीने घडू शकतात हे चांगलंच माहिती आहे.
आणि तेव्हा मात्र अंजली ही राकेश अर्णवला म्हणते की काय रे चिंटू? तेव्हा अर्णव म्हणतो, अगं तुला माहिती आहे ना माझ्या बायकोने किती छान लाडू बनवलेले होते आणि ते मी खाल्लेले आहेत ना, त्याच्यामुळे आता दोन दिवसात खूप गोड खाऊन झालाय, मी नंतर खातो असं म्हणत अर्णवने तो लाडू हातात घेतलेला असतो. आणि आकाश का आलेला नाहीये असं त्यांचं बोलणं चालू असतं. अंजली म्हणते की थांब मी बोलवून आणते आकाशला, असं म्हणत ती आकाशला बोलवायला जाते. त्याच टोलावरती येऊन राकेश बसतो आणि तो लाडू अर्णवच्या हातातून घेतो आणि अर्णवला म्हणत असतो की काय झालं, घाबरलास ना चिंटुकल्या, तुला माहितीये का या मिठाईमध्ये ना थोडीशी भीती पॅक करून आणली होती, बाकी काही नाहीये रे, थोडीशी भीती पॅक करून आणली होती आणि ज्यामुळं हे सगळं सगळं जेव्हा घडतंय तेव्हा मात्र मला मजा येते, तुला काय वाटलं तुला जमणार आहे का? आणि मग तो लाडूचा घास खातो आणि तिथे आपलं आपला आवाज बंद झाल्याने आपण मरायला लागलो अशी ऍक्टिंग करतो. तेव्हा अर्णवला म्हणतो की बघ आता कसं वाटलं, कारण हे सगळं मी केलेलं आहे, तरीही तू काहीच करू शकला नाही. तुला काय वाटलं असले छोटे छोटे डाव मलाही करता येतात, पण त्याही पेक्षा मोठा डाव मी नंतर आखणार आहे, तुला कळणारही नाही. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू आहे त्याच वेळी आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे पाहतात. राकेश मात्र तो लाडू खात तिथून निघून जातो. इकडे आता अर्णव आलेला असतो आणि त्याचबरोबर इकडे अर्णव आणि ईश्वरी. अर्णव मामाला म्हणतो की झाली ना सगळी तयारी, काय काय ठरलंय ते माहिती आहे ना? तेव्हा अर्णव म्हणतो की हो, आणि या बायका ज्या असतात ना कॅटरिंगवाल्या त्या अजून आलेल्या नाही म्हणून मामा टेन्शन मध्ये असतो. आणि त्याच वेळी इकडे मामा फोन लावत असतो, पण त्या बायकांचा टेम्पो काही अजून आलेला नाहीये, नक्की काय झालेलं आहे हा विचार करत असतात. त्याचबरोबर इकडे आता ज्या कॅटरिंगच्या बायका येणार असतात त्यांना राकेशने जी पाठवलेली बाई आहे त्या बायकांनी पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की निघायचं इथून, लवकरात लवकर निघायचं आहे असं सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळी राकेशला फोन करून ती सांगते की आमचं काम झालेलं आहे, आम्ही ठरवलेलं होतं त्या पद्धतीने सगळं काम झालेलं आहे, आता आम्ही लवकरच पोहोचत आहे हे सांगितलेलं असतं. आणि मग तेवढ्यातच तो टेम्पो तिथे पोहोचतो. मामा म्हणतो ते बघ आला. खरं तर अर्णव आणि ईश्वरीमध्ये वाद झालेले असतात. दिवाळी पार्टीसाठी इंदोरी मेनू डिसाईड केलेला असतो आणि ईश्वरी म्हणत असते की मला का बोलवलं नाहीये तुम्ही, मला का सांगितलेलं नाहीये, मीही मदत करायला आले असते ना, मीही केलं असतं असं म्हणत ती भांडत असते. अर्णवला विचारत असते की तुम्ही मला का इन्व्हॉल्व करून घेतलेलं नाही. आता इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र या बायकांनी जे ठरलेला प्लॅन आहे तो केलेला असतो, काय करायचं आहे, कशा पद्धतीने गोष्टी करायच्या आहेत हे ठरलेलं असतं. ती बाई त्यांची जी मेन असते ती येऊन राकेशला भेटते आणि राकेशला म्हणते की झाले सगळं काम ठरल्याप्रमाणे होणार आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही, सगळ्या गोष्टी अगदी आपण ठरवलेल्या आहेत त्याच पद्धतीने होणार आहेत. खरं तर ईश्वरीला इकडे राग आलेला असतो, अर्णवने तिला काय विचारलेलं नाहीये, इंदोरी मेनू ठरवला, एवढं सगळं केलंय आणि मग का नाही विचारलं असं तिला वाटत असतं, म्हणून ती भांडलेली असते. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की पार्टीसाठी काय नेसायचं याची तयारी ईश्वरी करत असते, परंतु तिला कळतच नसते की काय करू नक्की. म्हणून ईश्वरी विचार करते तेव्हा अर्णव म्हणतो की मी सांगतो तुला काय करायचं आहे.
तर इकडे वल्लरी आणि लावण्या या दोघींचा वेगळाच प्लॅन सुरू झालेला असतो. वल्लरी आणि लावण्या दोघी म्हणत असतात की कसं आहे, पार्टी आपण एन्जॉय करायची, तिला मिरवायचं आहे ना, तिची वाट आपण लावायची, आपण ठरवायचं की काय करायचं आहे ते. काहीही झालं तरीही त्या ईश्वरीला आपण जिंकू द्यायचं नाही, तिला या पार्टीच्या वेळेस राडा करायचा, कारण हा सगळा जो मेनू ठरवलेला आहे, हे जे बनवलेले पदार्थ आहेत ते ते कसे उद्ध्वस्त करायचे ते आपण बघूया, असं त्या दोघींचंही ठरलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता पार्टीतले जे पदार्थ आहेत ते खराब करण्यासाठी त्यांनी प्लॅन आखलेला असतो. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की अर्णवने सांगितल्याप्रमाणे अर्णवच्या पसंतीची साडी नेसून ईश्वरी येणार असते. तर इकडे राकेशने जो प्लॅन केलेला आहे ती बाई राकेशला म्हणते की आत्ताच त्याला संपवलं असतं, पण काय गोंधळ झाला माहितीये का, अचानक तो एकटा नव्हता ना तिथे, म्हणून थांबावं लागलेलं आहे असं राकेशला ती आवर्जून सांगते. तेव्हा मात्र राकेश म्हणतो की काम व्यवस्थित झालं पाहिजे. तेव्हा ती बाई म्हणते काळजी करायची काहीच गरज नाही, काम अगदी व्यवस्थितच होणार आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट करा. Thank you.